Shri Swami Samarth. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. तर नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जुलैला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस दरवर्षी आषाढ पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी अनेक लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करतात. सोबतच बृहस्पती देवांची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी बृहस्पतींची पूजा केल्यास अनेक पुण्यांची प्राप्ती होते आणि आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि यामुळे आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत बनते. पैशांच्या अडचणी या दूर होतात आणि सर्व कामे मार्गी लागतात. जीवनातील कष्ट दूर होतात आणि घरात सुख सौभाग्याचा वास निर्माण व्हावा यासाठी आपण या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते, कारण ही तिथी माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत असते आणि तिची उपासना, उपाय, सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करते. या दिवशी जे काही उपाय केले जातात या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. माता लक्ष्मीच्या कृपेने आपले सर्व उपाय, सेवा या आपल्याला फळ देत असतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून या गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची असते. ही वस्तू मुलांवरून ओवाळून टाकल्यामुळे मुलांचे सर्व विघ्न, संकट, अडचणी, दोष हे नष्ट होऊन अभ्यासात प्रगती आणि नोकरीमध्ये यश मिळेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुचरित्रातील ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर हा वाचू शकत नाही. त्यामुळे आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यावरती असणे हे खूप महत्त्वाचं आहे. आपले गुरु कोण असतात? तर आपले गुरु हे आपले आई वडील असतात, आपले शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आपण ज्ञानाची प्राप्ती केलेली आहे, ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा भेटलेली आहे, तर असे ते आपले गुरु असतात आणि आपले सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे Shri Swami Samarth महाराज. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींची सेवा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यांना प्रिय असलेल्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की हिना अत्तर त्यांना तुम्हाला लावायचे आहे, चाफ्याची फुलं अर्पण करायचे आहेत, नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. जर आपण गुरूंच्या सेवेने आणि उपासनेने जर हा उपाय जर केला तर नक्कीच या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. तर पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुलांसाठी हा उपाय आपल्याला का करायचा आहे? ज्या प्रकारे मुलांना नजर दोष लागतो, कुणाची वाईट नजर मुलांना लागत असते, मुलांना कुणाचे दोष लागत असतात, तसेच मुलांना गुरुदोष हा सुद्धा लागत असतो. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुलांना गुरुदोष हा दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर मुलांना गुरुदोष लागला तर मुलांची कधीही अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची प्रगती होत नाही. मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, मुलं हट्टी बनतात, मुलांना अनेक दोष लागत असतात. यामुळे मुलांच्या जीवनामध्ये अडचणी येत असतात, मुलांवरती संकट येत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुलांचा गुरुदोष हा दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर मुलांना गुरुदोष लागला तर मुलांची कधीही अभ्यासात व नोकरीत. आता मुलांना गुरुदोष हा कसा लागू शकतो? तर गुरुदोष हा मुलांना त्यांच्या शिक्षणाचा सुद्धा लागू शकतो, तसेच आपला सुद्धा दोष मुलांना लागू शकतो. ज्यावेळेस मुलं काही चांगल्या गोष्टी करतात, वाईट गोष्टी करतात, तेव्हा आई वडिलांचा सुद्धा दोष जो आहे तर तो मुलांना लागत असतो. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय करायचा आहे, कारण रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी सर्व मुले घरी असतात, मुलांना शाळेला सुट्टी असते. आता हा उपाय कसा करायचा आहे? तर मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला हा उपाय सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत, अगदी लग्न झालेल्या मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे? हा उपाय करण्यासाठी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत वाटीमध्ये आणि त्यानंतर तांदळाचा आपल्याला भात शिजवायचा आहे. भात शिजवताना यामध्ये आपल्याला मिठाचा वापर चुकूनही करायचा नाही, तेल देखील टाकायचं नाही. फक्त तांदूळ हा तुम्हाला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तो भात शिजवल्यानंतर एखाद्या वाटीमध्ये तुम्हाला काढून घ्यायचा आहे किंवा द्रोणमध्ये तुम्हाला काढून घ्यायचा आहे. यानंतर आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांना आपल्याबरोबर बसवायचं आहे.
बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. इतर तुम्ही पूर्व, पश्चिम, दक्षिण दिशेला तुम्ही मुलांचा चेहरा करू शकता. यानंतर ही वाटीमधला भात तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला मुलांच्या संपूर्ण अंगावरून तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. भात तुम्ही ओवाळून घेतल्यानंतर हा भात तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जागा असेल, टेरेस असेल तर त्यावरती तुम्हाला हा भात जो आहे तो एखाद्या पेपरवरती किंवा पुट्ट्यावरती तुम्हाला टाकायचा आहे, जेणेकरून तो भात कुत्रे, पक्षी, कावळे जे काही असेल ते खातील. अशा प्रकारे तुम्हाला हा भात जो आहे तो टाकायचा आहे. आता जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर मग एकाच भाताची वाटी घ्यायची का? नाही, तर दोन भाताच्या वाट्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि वेगवेगळा हा भात तुम्हाला मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर उपाय कसा करायचा? तर तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करू शकता किंवा मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून सुद्धा तुम्ही हा भात जो आहे तर तो ओवाळून घेऊ शकता. पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे, महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर आपण मुलांसाठी हा उपाय केला तर मुलांचा गुरुदोष हा दूर होतो, मुलांची प्रगती होते, मुलांचा हट्टीपणा कमी होतो, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. पहा, बऱ्याच वेळा आपली मुलं खूप हुशार असतात, परंतु अशा मुलांना अभ्यास करावासाच वाटत नाही. मुलं जे अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षातही राहत नाही, त्यामुळे मुलांना नेहमी अपयश येत असतं. मुलं जे काही करतात त्या गोष्टीमध्ये मुलांना यश मिळत नाही. म्हणून आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुलांसाठी हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी मुलांकडून तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्या मुलांकडे पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर त्या दिवशी मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सर्व प्रकारचे दोष हे दूर होतात. म्हणून आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायला लावायचे आहेत. तसेच मुलांचे जे गुरु आहेत, जसे की आई वडील आहेत, तर मुलांना आई वडिलांना पाया पडायला लावा, आई वडिलांना एक पिवळं फूल द्यायला लावा. तसेच आपले शिक्षक तर शिक्षकांना सुद्धा पिवळ्या रंगाचं फूल द्यायला लावा. यामुळे मुलांचे गुरुदोष हे दूर होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असाच पुढला एखादा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.